माझी सखी संस्थेतर्फे दरवर्षी समाजातील नेहमी आपल्या मदतीला धावून येणाऱ्या बांधवांसाठी रक्षाबंधन साजरे करत असतात. यावर्षी सुद्धा आपल्या अग्निशमन जवानासाठी एक रेशीम धागा बांधून त्यांच्यासोबतचे नाते घट्ट करण्यात आले. दिनांक 12 ऑगस्टला माझी सखी महिला मंडळाकडून दरवर्षीप्रमाणे राखी सामाजिक बांधिलकीची हा उपक्रम साजरा करण्यात आला. सेक्टर 4 ऐरोली येथे माझी सखी संस्थेच्या सदस्यांनी अग्निशमन जवानांचे औक्षण केले, तसेच त्यांना भेटवस्तू देऊन मिठाई भरवली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी माझी सखी संस्थेचे सर्व सदस्य तसेच कार्यकारिणीने अफाट मेहनत घेतली. वैशाली गतफडे आणि रंजना बावनकर यांनी सुंदर अशी रांगोळी काढून कार्यक्रमाची शोभा वाढवली. संगीता सोनावणे या कार्यक्रमाला लाभलेल्या एक आदर्श व्यक्तिमत्व होत. काही महिला आपल्या वेळेची आणि शारीरिक व्याधीची कारणे पुढे करून कार्यक्रमास येणे टाळत असतात, परंतु संगीता सोनावणे या पायांचा प्रॉब्लेम असून देखील माझी सखीच्या आणि इतर प्रोग्रामला वेळेत वेळ काढून जात असतात. उज्ज्वला राऊत, सारिका काळे यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. नेहमीच आधार देणाऱ्या लता गावंडे आणि प्राजक्ता धांदे होय. सर्व सखींचे आणि मीडियाचे विशेष आभार हे मृणालिनी वानखेडे यांनी मानले.
बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन.
नमस्कार, मी ऐरोली फायर स्टेशनचे सहाय्यक केंद्र अधिकारी सचिन मधुकर भोसले. आज माझी सखी संस्था या माध्यमातून अनेक महिला आमच्या फायर ब्रिगेडला आल्या व आमच्या कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना राखी बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला. त्याबद्दल आम्ही सर्व महिलांचे आभारी आहोत. आमच्या 24 तास ड्युटीमध्ये आम्हाला कधी रक्षाबंधनचा दिवस साजरा करायला भेटतो ना भेटतो, ह्याची त्या महिलांनी व्यवस्थित हे काळजी घेऊन आमच्या इथे येऊन आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनचा राखी बांधली. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. Thank you.
नमस्कार, मी मृणालिनी वानखेडे, माझी सखीची अध्यक्ष आणि फाउंडर. आज आम्ही सगळ्या माझी सखीच्या सदस्य, माझ्या मैत्रिणी मिळून आम्ही इथे फायर स्टेशनला ऐरोली सेक्टर 4ला आलेलो आहोत.
सगळ्यांना राखी बांधायला रक्षाबंधन निमित्त, कारण रक्षाबंधनाच्या दिवशी सगळ्या आमच्या सखी पण बिझी असतात आणि हे सगळे भाऊ पण बिझी असतात, म्हणून आम्ही रक्षाबंधन झाल्यावर 1-2 दिवसांनी हे करतो. ह्या मागचा उद्देश हाच की एक आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. हे जे आपले बांधव आहेत, अग्निशामक दल असो, सफाई कामगार असो, ॲटो रिक्षावाले, भाजीवाले, ह्या सगळ्यांना आम्ही आतापर्यंत राख्या बांधल्या आहेत. जवळपास 7-8 वर्षापासून आम्ही हे करतोय रक्षाबंधन सामाजिक राखी या नावाने. त्यांना आम्ही राखी बांधून छोटंसं आमच्याकडनं काहीतरी गिफ्ट देतो की ते त्यांच्या थोडं कामी येईल असं. एका वर्षी आम्ही मेडिकल किट दिल्यात. अशाप्रमाणे आम्ही हा रक्षाबंधन खूप छान पद्धतीने साजरा करतो आणि कृतज्ञता भाव त्यांच्या प्रती व्यक्त करण्यासाठी आम्ही हा रक्षाबंधनाचा प्रोग्राम करत असतो.
मी संगीता सोनवणे, ऐरोली सेक्टर 10 मध्ये राहते. माझी सखीने आज अग्निशामक दलामध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम केला. सर्व अग्निशामक दलाच्या सेवकांना आम्ही राख्या बांधल्या आणि सर्व सखी आलो होतो. मलाही खूप छान वाटलं. सर्व भावांना आम्ही राख्या बांधून रक्षाबंधनाचा प्रोग्राम केलेला आहे आज.
माझं नाव स्नेहा झाडे, मी माझी सखीची मेंबर आहे. आम्ही दरवर्षी बरेचसे कार्यक्रम करतो. आता आम्ही अग्निशमन दलाकडे आलेलो आहोत रक्षाबंधन निमित्त. आम्ही आमच्या सर्व भावांना राखी बांधली, अग्निशमन भावांना जे आमचं रक्षण करतात, आमच्या मातृभूमीचं, भारत मातेचं रक्षण करतात, आणि अशा आमच्या भावांना आम्ही सगळं मैत्रिणींनी माझी सखीतर्फे राखी बांधून आम्ही सर्व धन्य धन्य झालो. आम्हाला खूप आनंद झाला आणि आमच्या भावांना, अग्निशमन भावांना जे त्यांना खूप खूप आयुष्य लाभो, त्यांच्या हातून खूप खूप भारत मातेचं कार्य हो आणि हीच आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव लता गावंडे आहे. मी बऱ्याच वर्षापासून माझी सखी या ग्रुपशी संबंधित आहे. आम्ही दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवत असतो आणि त्यातही जे लोक समाजासाठी कार्य करत असतात, आपले समाजासाठी कार्य करणारे बंधू आहेत, त्यांच्यासाठी आम्ही हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करत असतो. मी या ग्रुपची सदस्य असल्याचा मला म्हणजे अभिमान आहे आणि दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहाने आणि हिरिरीने पार पाडत असतो.
नमस्कार, मी माझी सखीची एक सदस्य सौरंजना बावनकर. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षीही अग्निशामक दलाच्या सगळ्या बांधवांना आम्ही आज राखी बांधली. रक्षाबंधन आम्ही सगळं आमच्या मैत्रिणींनी साजरा केला. त्यानिमित्त सगळ्यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा.